फ्रॉक कुणी काढला? फ्रॉक उघड फिरते का?
म्हणे कोणी मारलं? मला नाही मारायचा, मी कॅमेरामॅन आहे, मला नसतं मारायचा.
हम्म. हम्म.
आई ढवळ नाही याला नीट जरा.
अरे वेळ आहे का तेवढा? थांब की, ही इथं नाक गळते एकीकडनं त्या गौरी. अगं रुमाल आण तिचं नाकाला, बघ तिचं नाक.
ए शेंबडे.
माझ्या मागून ही काय होती, चूल पेटवली की माझ्या इकडे येते, मला सुधरतच नाही मग.
ए, कात्री नको घेऊ. मारीन मी कात्री घेतल्यावर मला तुम्ही.
सुरुवातीचं छोटं करायला लागतं कारण तवा रुळेपर्यंत लगेच नाही ना. हे जरासं जाडच करायचं असतं ना थोडं. उत्तप्पा जाड असतो ना, डोसा पातळ.
हो खा खा, तुला आवडलं का? खा, गरम असेल गरम.
ताट दे मम्मा.
मम्मा द्या मनोला, मनोला द्या, मनोला मनोला द्या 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 द्या.
तिचा चेहरा तुझ्याकडे येत नाही. मनूला खूप आवडत.
ये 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 मनू कसं काय? ये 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 ये.
खाल्ली का? हे हाताने खा.
आजूची आठवण आली का तुला? आजू.
खा. अय्या
अरे वा.
अय्या.
<laughs> उत्तप्पा खाते मनी, उत्तप्पा.
टोमॅटो
हो, ते घरात घेऊन चाललं.
मनू कसं झालंय? छान सांगितलं का तू पप्पाला?
छान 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 छान.
कसं झालंय? मनी खाते पहिल्यांदा, तिला लय आवडतं. कुठला पण उत्तप्पा तिला खूप आवडतो.
<laughs>
कशाचा पण करा मग, रव्याचा करा, बेसन पोळीच्या करा, कशाच्या पण करा. फ्रॉक कुणी काढला? फ्रॉक कुणी काढला? हा फ्रॉक कुणी काढला तुझा?
कुणी मारलं म्हणे?
उघड फिरती का?
म्हणे कुणी मारलं?
उघड फिरतेत का?
<laughs> मग तो आईने मारलं ना
उघड फिरतेत का सांग?
तुला? <laughs> असतंय आता. तुला आईने मारलं ना, मग तू परत आईकडेच कशाला गेली? कुणी मारलं तुला?
उघड.
कुणी मारलं? कुणी मारलं तुला? <laughs> आईने मारलं का? <laughs> माझा कॅमेरा हलायला लागला.
मला तर माहित पण नाही कॅमेरा चालू आहे म्हणून.
आणि फ्रॉक कुणी काढला? कुणी काढला फ्रॉक?
कोणी काढला फ्रॉक? ए, खोटं बोलू नको. माझं नाव काय, माझं नाव काय घेत नाही, माझं नाव घेत नाही. खोटं बोलू नको. खोटं बोलती का? ए, माझं नाव घेते का म्हणे?
म्हणजे तुझ्या नादात ना सारखं करपाय लागले बरं का. आता हे पण करपलं असतं.
म्हणू.
तिला ना आता आई फ्रॉक घालायचं बंद करायचं, शर्ट घालायचं, शर्ट काढायचं नाही.
म्हणू, धोतर आणा म्हणेला धोतर. ए म्हणे धोतर.
बच गया, बच गया, बच गया.
तुमच्यावरच गेली.
मी काय धोतर घालून हिंडतो का?
मोकळं ढाकलं पाहिजे सगळं, मोकळं ढाकलं.
मला मोकळं लागतं, ढाकळं बिकळं काय.
आमच्याकडे कशी पद्धत आहे, ज्यांनी रागवलंय, ज्यांनी मारलंय त्यांनीच घ्यायचं, त्यांनीच मिटवायचं, त्याच्यापासून लांब पळायचं नाही.
हा. हम्म. हम्म.
ज्याच्याशी काय झालंय ना त्यालाच धरायचं, त्याला सोडायचं नाही.
हे डोळे पुसा, डोळे पुसा.
आईनी मारलं होतं ना, मग आईच्याच मांडीवर जाऊन बसायचं. मम्मानी मारलं तर मम्माकडंच जायचं. पप्पा रागवले तर पप्पांनाच मिठ्या मारायच्या. गुदगुल्या होतात ना तिला. आता लयच झालं ना ते.
हे लागलं दाताला.
अगं चालू साठी आ?
मूळ जे आहे ते गेलं हसणं, मूळ हसणं राहिलं.
नको ग मम्मा, मम्माला मारते अगं तुझ्या आता. ओ, मला नाही मारायचा, मी कॅमेरामॅन आहे, मला नसतं मारायचं. हा ठीक आहे.
शाबास.
कॅमेरामॅनला नुसतं मारायचं. अयो अयो.
अगं बाई.
अयो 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 अयो.
ए माऊ, माऊ कसं करतात?
मारू नये तसं.
दे ते चारते, मी खाऊ तुला या.
माऊ.
मम्मा आहे की नाही आपली?
ए पप.
हे आबा काय म्हणतात?
ए माऊ, अगो बाई.
हो हो हो, माया करा कॅमेरामॅनची. दिसलं तर दिसलं, नाही तर नाही दिसलं. मम्मा
हा, असं तेच.
लांबनच माया घ्या.
हा, अगो बाई. असं.
मणीला स्विमिंग पूल करायचं आता.
बेकार आलाय तरी हो.
ओ आबा.
दही आहे म्हणून खाते.
आबा, ते ताडपत्री आहे का नाही आपल्याकडं, ती मोठी पसरायची आणि त्यात पाणी सोडायचं. मणीला स्विमिंग पूल करायचं.
हो हो, करायचं.
करू करू.
काळी काळी ताडपत्री बदकं बितकं आणून सोडायची त्याच्यात. हा, खोटी खोटी.
हो.
हा.
हो अजू.
हो.
हत्ती पण सोडूया फोटो फोटो.
हा बेडूक म्हणून मी थांबू का? आता डराव डराव.
कसं बरं खाली मोकळं आहे.
आबांचं बोलणं म्हणजे.